शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाजवळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पुलाखाली नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता एक चौतीस वर्षीय युवक बेशुद्ध अवस्थेत आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यास रुग्णालयात दाखल केले असता त्यास मृत घोषित करण्यात आले असून तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. योगेश गणेश सोनवणे, वय चौतीस, राहणार रामकटोरा, सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असे मयताचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी सुमारे दहा वाजेच्या सुमारास पळासनेर जवळील एक एच पी पेट्रोल पंपासमोर पुलाखाली नाल्यात योगेश सोनवणे हा बेशुद्ध अवस्थेत पडलेला आढळला. परिसरातील नागरिकांनी तात्काळ त्याच्या नातेवाईकांना कळवले. नातेवाईकांनी त्यास तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर गौ गौरव नेवे यांनी दुपारी सुमारे बारा वाजता त्याला मयत घोषित केले. या प्रकरणी उपजिल्हा रुग्णालयातील वॉर्डबॉय लखन गुशिंगे यांनी दिलेल्या खबरीनुसार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरसाट करीत आहेत. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.